हाय हॅलो नमस्कार, मी कविता आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला वन टक्स ब्लाऊजच्या समोरच्या भागाची कटिंग करून दाखवणार आहे. घरबसल्या तुम्ही शिवणकाम शिकत असाल तर तुम्ही वन टक्स ब्लाऊजपासून सुरुवात करू शकता. खूप सोपं आहे शिवायला. आता हा वन टक्स ब्लाऊजची कटिंग आहे बघा. आता हा मागचा भाग आहे, जसा मागचा भाग आहे तसाच कटिंग करून घेतलेला आहे. सेम मोंडा बिंडा सेम घेतलेला आहे, फक्त आपला जो मोंडा आहे समोरचा त्याला इथं एक इंचाची खोली द्यायची आहे. याच्यापेक्षा एक इंचाची अशी खोली द्यायची इथं. हा समोरच्या भागासाठी. मागच्या भागाला दीड इंच ठेवू शकता तुम्ही. आता इथं आपल्याला वन टक्स मार्किंग करायचं आहे. आता कंबर आहे सव्वीस इंच, सव्वीसचा चौथा भाग घेऊन घ्यायचा आहे. सव्वीसचा चौथा भाग घेऊन घ्यायचा आहे. तेराचा हाफ करून घ्यायचा. तेरा दोन्ही सव्वीस, तेराचा हाफ किती येतो साडेसहा इंच. साडेसहा इंचवरती इथं एक मार्किंग करून घ्यायची आणि दोन इंच आपल्याला इथं शिलाई मार्जिन ठेवायची. दोन इंच शिलाई मार्जिन ठेवायची. इथं किती आलं आहे हे एक्स्ट्रा अडीच तीन दोन, तुम्हाला जितका मोठा पफ हवा असेल तितका तुम्ही इथं घेऊ शकता, या ठिकाणी वाढवून घेऊ शकता. इथून अर्धा इंच आपल्याला हे सोडून द्यायचं आहे हुक आणि आयपट्टीसाठी शिलाई मार्जिन. ही मार्जिन सरळ असं लाईन ड्रॉ करून घ्यायची. इथून इथून आपल्याला तीन इंच सोडून द्यायचे, अडीच तीन तुमच्या छातीनुसार तुम्ही ठेवू शकता. इथं आपल्याला टक्सचे मार्क टाकायचं आहे. हा टक्स आपल्याला किती घ्यायचा, हा किती आहे अडीच इंच. मला इथं अडीच इंच शिलाई मार्जिनसहित मी इथं दोन इंच घेणार आहे. हा टक्स मी दोन इंचवरती घेणार आहे. तिथं इथून दोन इंच घ्यायचा. वरचा आपल्याला टक्स पॉईंट मापून घ्यायचा आहे, आपला किती येतो, जो मापाला ब्लाऊज आलेला आहे त्याच्यावरती टक्स पॉईंट मापून घ्यायचा आहे. तिथं शिलाई मार्जिन ही सोडून द्यायची वरती शोल्डरसाठी. तिथून चौथा भाग घ्यायचा आणि त्याच्या खाली एक ते दीड इंच तुम्ही खाली यायचे. हा कस्टमरच्या छातीवर अवलंबून असतो हा टक्स पॉईंट. आपण अंगावर सुद्धा मापू शकतो, ब्लाऊजवर सुद्धा मापू शकतो, किंवा असा घ्यायचा असेल तर तुम्ही दीड इंच खाली घ्यायचं आहे हा टक्स पॉईंट. तर हा इथं असा मिळून टाकायचा आहे आणि हा असा. जितकं अंतर याचं असलं जितकं अंतर याचं असलं तितकंच तुम्ही इकडे सुद्धा घ्यायचं आहे असं.
हा टक्स शिवून घेतला तितका सुंदर असा पफ येतो मस्त. आणि हे वालं अशी कटिंग करून घ्यायची नंतर या ठिकाणी तुम्ही खाली पट्टीसुद्धा ॲड करू शकता, क्रॉस पट्टीसुद्धा ॲड करू शकता, ते तुमच्या मनावर आहे. खूप सोपी पद्धत आहे, एकदा नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.